अॅट्रॉसिटी कायदा हा दलितांना दिलेला कवच कुंडल आहे, त्यामुळे हा कायदा रद्द करण्याची मागणी चुकीची असल्याचं मत ज्येष्ठ अर्थतज्ञ खासदार डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी व्यक्त केलंय. मराठा समाजाचे मोर्चे आणि त्याला उत्तर म्हणून दलितांचे प्रतिमोर्चे यासह अनेक मुद्द्यांवरती नरेंद्र जाधवांनी आपलं मत व्यक्त केलंय. पाहूयात अॅट्रॉसिटी आणि मराठा मोर्चांविषयी डॉक्टर नरेंद्र जाधवांना नेमकं काय वाटतंय.
सर, ज्या पद्धतीने हे सगळे मोर्चे निघत आहेत महाराष्ट्रभरातनं, तुम्ही ह्या सगळ्या परिस्थितीकडे कशा पद्धतीने पाहता?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे हे मोर्चे जे आहेत त्याबद्दल जो राजकीय वादंग चाललेला आहे की काही आंबेडकरी नेते म्हणतात की हे मोर्चे काढता कामा नयेत आणि काही म्हणतायत की या मोर्चांना आपण प्रतिमोर्चे काढले पाहिजेत. मला असं वाटतं की अॅट्रॉसिटीज ॲक्ट जो आहे तो ॲक्ट म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये दलित समाजाला दिलेलं संरक्षक कवच आहे. जी मागणी जी पुढे येते आहे किंवा माध्यमातून जी व्यक्त होते ती म्हणजे अॅट्रॉसिटी ॲक्ट रद्द करावा. मोर्चा काढणारे म्हणतात हा मूक मोर्चा आहे, काही लोक असं म्हणतात की अॅट्रॉसिटी ॲक्ट रद्द केला पाहिजे. तिथे माझी स्पष्ट भूमिका अशी आहे की हे कवचकुंडल बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून दलितांना दिलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रमाणात अॅट्रॉसिटीज ॲक्ट हा रद्द होता कामा नये अशी माझी ठाम भूमिका आहे. त्यावरती दुसरा आरोप असा करण्यात येतो की याचा गैरवापर होतो आहे आणि तो गैरवापर होऊ नये म्हणून ते रद्द करावा. म्हणजे इंग्रजीमध्ये म्हणतात ना, it's like throwing the baby with the bath water. आपण बाथ वॉटर टाकून देतो, बेबीला टाकून देत नाही. त्यामुळे हे संरक्षक कवच जे आहे ते आपण कायमच ठेवलं पाहिजे. मात्र जर त्याचा न्याययंत्रणेच्या मते जर त्याचा या अॅट्रॉसिटीज ॲक्टचा दुरुपयोग होत असेल तर त्यामध्ये काही बदल संभवतात आणि ते बदल करून घ्यायला संसद समर्थ आहे. हे बदल संसदेच्या माध्यमातून होणार आहेत, हे मोर्चांच्या माध्यमातून हे बदल होणार नाही आहेत. अंतिमतः ते बदल जर करायचे असतील आणि हे ठरवणार कोण, तर हे न्याययंत्रणेने सांगितलं पाहिजे की अॅट्रॉसिटीज ॲक्टचा गैरवापर होतो आहे. पण गैरवापर जर होत असेल तर तो टाळावा हीच माझी भूमिका आहे. तो होता कामा नये हीच माझी भूमिका आहे. त्यासाठी कायदा काही प्रमाणात बदलावा लागला तरी तो मला मान्य आहे. मात्र याचं निमित्त करून अॅट्रॉसिटीज कायदाच रद्द करावा असं जर कोणी म्हणत असेल तर त्याला मी संपूर्णपणे विरोध करणार आणि ठामपणे त्याच्या विरोधात मी उभा राहणार.
निश्चित सर, समाजव्यवस्था, जात व्यवस्था यावरती आपण व्यापक लेखनसुद्धा केलेलं आहे.
हो
अॅट्रॉसिटी कायद्याचा जो मुद्दा आहे, तुम्ही संविधानाचेही मोठे अभ्यासक आहात, तर तुम्ही मला सांगा की या पद्धतीने जर मागणी होत असेल मराठा समाजाकडनं किंवा त्यामध्ये काही राजकीय नेते हस्तक्षेप करून काही विधानं करत असतील तर हे निव्वळ राजकारण नाही आहे का?
हो नाही, पहा, राजकीय नेत्यांनी काय विधानं करावी हे ज्याचं त्यांनी ठरवावं. मी स्वतः राजकीय नेता नाही, त्यामुळे मला याबद्दल काहीच म्हणायचं नाही आहे. पण परंतु अशी भूमिका जी मांडली जाते आहे की काही राजकीय नेते म्हणतात की हा रद्द झाला पाहिजे, माझी जो म्हणजे जिथे अॅट्रॉसिटी कायद्याचा संबंध आहे तिथे माझी वैयक्तिक ठाम भूमिका आहे की त्या कुठल्याही परिस्थितीत तो रद्द करता कामा नये, हीच माझी भावना आणि भूमिका आहे. काही लोक याचा उपयोग करून मराठा विरुद्ध दलित असा संघर्ष लावण्याच्या प्रयत्नात आहेत असं सुद्धा मला कधी कधी वाटतं. हे सगळे मोर्चे आणि प्रतिमोर्चांच्या घोषणा पाहून मला असं वाटतं की ते अत्यंत दुर्दैवी ठरेल आणि ते चुकीच्या दिशेने उचललेलं पाऊल ठरेल अशी माझी भावना आणि भूमिका आहे.
मराठा समाज जो आहे हा एक गट जो आहे हा खूप श्रीमंत आहे आणि दुसरा गरी गट आहे तो गरीब आहे.
हम्म.
एक अर्थतज्ञ म्हणून काय सांगाल, ही जी आर्थिक विषमता मराठा समाजामध्ये आता जाणवते, समोर येते, ती कशामुळे?
नाही, हे बघा, नाही मला ते राजकीय अंगाने जावं लागेल. नाही, मला या प्रश्नाचं उत्तर नाही द्यायचं.
कुठल्याही राजकीय वक्तव्य करण्यापासून ते लांब राहत आहेत हे आपण स्पष्टपणे पाहिलं. कॅमेरा पर्सन नारायण सोबत ऋत्विक भालेकर, ABP MAJHA, मुंबई.